विकासाच्या गर्तेत हरवणारं जंगल, शुभमची अनोखी कलाकृती. कोल्हापूरच्या शुभमने साकारला कांचा गचिबोवलीचा संघर्षमय प्रवास. जगभरात रस्त्यांनी विकासाच्या नावाखाली जंगलांची आणि झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली जाते. याचा गंभीर परिणाम पशुपक्ष्यांच्या अधिवासावर होतोय आणि अनेक प्रजाती बेघर होत आहेत. हैदराबाद शहराच्या मध्यवर्ती भागात असलेले कांचा गचिबोवली हे एकमेव शिल्लक जंगल जैवविविधतेनं समृद्ध आहे. इथं असंख्य पक्ष्यांचे, सस्तन प्राण्यांचे आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचे अधिवास आहेत. तसेच खडकांच्या नैसर्गिक सुंदर रचना इथं पाहायला मिळतात. पण वाढत्या शहरीकरणाचा बळी हे जंगल ठरत आहे. याच मुद्द्याला केंद्रस्थानी ठेवून कोल्हापुरातील एका युवकानं या जंगलाचा देखावा साकारलाय. नैसर्गिक वारशाचं आणि जैवविविधतेचं संरक्षण करण्याचा संदेश दिलाय.
नमस्कार, माझं नाव शुभम मधुकर घराळे. मी ह्या वर्षीचा घरगुती सजावट जी केली आहे, जी पाठीमागे माझ्या घरगुती सजावट आहे, ती एक सामाजिक हेतूतून केलेली आहे. अलीकडेच हैदराबादमध्ये झालेल्या कच्चा गचिबोवली जंगलामध्ये सरकारने आदेश दिले की 400 एकर जंगल तोडून तिथं IT park उभा करण्याचा. ज्या 400 एकर जंगल तोडण्यात आले त्यामध्ये 40,000 ते 45,000 इतके झाडांचे नुकसान करण्यात आले. तर हे नुकसान करता करता प्राण्यांना झालेली जखम, प्राण्यांना झालेला त्रास, त्यांच्या हृदयाला झालेला जो त्रास होता, हे सगळं कळताच आम्ही ह्या वर्षीची सजावट एक सामाजिक हेतूतून करावी असं ठरवलं होतं. तर पर्यावरणायुक्त जेवढ्या गोष्टी पर्यावरण घटकामधले ज्या आहेत त्यांचा नाश न करता, म्हणजे जसं की POPची मूर्ती नसून ती शाडूची मूर्ती बनवली आहे. जे पाठीमागील सगळी सजावट आहे ही सगळी पर्यावरणमधून काही काही छोट्या मोठ्या घटकं घेऊन बनवलेली आहे. हा एक आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की आपण जंगल सगळीजण वाचवूया, प्राणी वाचवूया, पक्षी वाचवूया. जंगल असेल तर आपलं भविष्य असेल, जंगल नसेल तर आपलं भविष्य अंधारात आहे. ह्या गोष्टी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.